आश्रमशाळा देवळी पेंढरी शाळेचा 100% निकालाची परंपरा कायम. श्री संत गमाजी महाराज शिक्षण संस्था हिंगणाद्वारा संचालित अनुदानित आदिवासी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा देवळी पेंढरी या शाळेचा इयत्ता 10वीचा निकाल 100% लागला असून 100% निकालाची परंपरा याही वर्षी कायम आहे. प्रवीण कासदेकर 83% प्रथम, कुमारी संध्या आटोले 82.8% द्वितीय, दिव्या कासदेकर 82%, प्रेमलाल कासदेकर 80.2%, कुमारी रवीना बारसकर 79.8% गुण प्राप्त केले आहे. परीक्षेला एकूण 34 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते, ज्यामध्ये 34 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे. तर सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री रमेशचंद्र बंग, कोषाध्यक्ष महेश बंग, उपाध्यक्ष अरुणा बंग, शाळेचे मुख्याध्यापक साहेब महेश चौधरी, माध्यमिक मुख्याध्यापिका सुप्रिया तुपेकर तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी कौतुक केले. जनता टाइम्स JATa Tv चॅनलसाठी विशाल बेंद्रे, हिंगणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.